मित्रांनो, अकरा एप्रिल एकोणवीसशे एकोणवीस रोजी इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन स्थापन झाले. अकरा एप्रिल एकोणवीसशे सत्तर रोजी अपोलो तेरा या यानाचे यशस्वी प्रक्षेपण झाले. अकरा एप्रिल एकोणवीसशे एकोणऐंशी रोजी ईदी अमीन हा युगांडाचा हुकुमशहा सत्ता सोडून देशातून पळून गेला. अकरा एप्रिल एकोणवीसशे शहाऐंशी रोजी हॅलेचा धूमकेतू पृथ्वीच्या जवळून गेला. अकरा एप्रिल एकोणवीसशे ब्याण्णव रोजी भालजी पेंढारकर या चित्रपट निर्मात्याला दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला. अकरा एप्रिल एकोणवीसशे नव्याण्णव रोजी अग्नी दोन या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करण्यात आली. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी क्रांतिकारी विचारांचे श्रेष्ठ समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म झाला. अकरा एप्रिल अठराशे एकोणसत्तर रोजी गांधीजींच्या सहचारिणी कस्तुरबा गांधी यांचा जन्म झाला. अकरा एप्रिल हा दिवस राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन म्हणून पाळला जातो.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.